बाबासाहेबांना वक्तव्य करणाऱ्या हरामखोरांच्या, जो संविधान की बात करेगा वही देश पे राज करेगा, जो संविधान की बात करेगा.
गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे आंदोलन. गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर टिप्पणी केल्याच्या निषेधार्थ नंदुरबार लोकसभेचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी साक्री नाका परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ निदर्शने करण्यात आली. भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करून नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी, नवापूरचे आमदार शिरीष नाईक, काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, मालती वळवी, टी.आर. खान, रऊफ शहा, राजेंद्र पाटील, देवाबापू चौधरी, एजाज बागवान, खंडेराव पवार, अप्पा वाघ, अरुण रामराजे, रसिकण्णा पेंढारकर, इक्बाल खाटीक, मेहमूद खाटीक आदींसह काँग्रेस व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेतेगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही इथे नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व कार्यकर्ता व मला वाटतं मित्रपक्ष आणि जे आंबेडकरांना मानणारे एक मोठा वर्ग आहे, ते सर्व एकत्र आलो आणि अमित शाह देशाचे केंद्रीय गृहमंत्री आहे, त्यांनी राज्यसभेत जे भाषण केले, जे वाक्य वापरले, ते मला वाटतं ते देशविरोधात आहे, संविधान विरोधात आहे आणि निश्चितपणे आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि अमित शहांना हे सांगू इच्छितो की आंबेडकरांचं नाव घेणं हे फक्त आमचं फॅशन नाही आहे, आमचं पॅशन आहे. आणि निश्चितपणे आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं आहे गृहमंत्रीने, त्याबद्दल त्यांनी माफी मागावं आणि राजीनामा.
हे तर स्पष्टच आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला राज्यघटना बनवायला बसले होते, राज्यघटना बनवत असताना सुद्धा RSSची जी भूमिका होती तीच भूमिका आज भाजपने घेतलेली आणि भाजपला 100 वर्ष RSSला झाली की या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणायचं आहे, किंबहुना त्यांना राज्यघटना संपवायची आहे. फक्त ते 400 पार झाले नाही म्हणून आता त्यांच्यावर दडपण आहे, म्हणून ते फक्त भूमिका आता सांगतायत की राज्यघटना आणि अमित शहांच्या मनामध्ये जे होतं ते त्या दिवशी बोलून गेले आणि निश्चितपणे भाजपच्या मनामध्ये जे आहे तेच ते बोलले आणि भाजपच्या डोक्यामध्ये RSSचे किडे जे आहेत ते किडे कायम आहे. निश्चितपणे भाजप ह्या देशाला संपवणारा पक्ष आहे. हा देश बांधण्यासाठी नेहरूंनी राज्यघटना बनवायला बाबासाहेब आंबेडकरांना चेअरमनपदी ठेवलं. किंबहुना सगळ्या स्वातंत्र्य लढ्यामधल्या सगळ्या नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त शिकलेला माणूस कोण असेल तर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण जगात राज्यघटनेचा अभ्यास करून जी राज्यघटना बनवायला घेतली, ती राज्यघटना यांना कोणाला मंजूर नाही. यांना मनुस्मृती पाहिजे आणि मनुस्मृती ही यांना या देशात आणायची. आणि म्हणून यांच्या डोक्यामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत वक्तव्य केलं, ते बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य म्हणजे आपल्या या देशातले सगळ्या जनतेचा अपमान आहे. बाबासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत आहे. या दैवताचं ज्या हातून जे काय राज्यघटना तयार झाली, ती राज्यघटना संपवणं हाच फक्त त्यांचा उद्देश आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.